की मराठी भाषा ही इतकी समृद्ध आणि इतकी चांगली आहे. मराठी भाषेसारखी भाषा नाही, कारण कोसा कोसावर बदलत जाणारी ही बोली भाषा, भाषा बदलत नाही, बोली बदलते, तरी सुद्धा प्रत्येक बोलीमध्ये एक गोडवा आहे, मिठास आहे. माझी त्यावर एक सुंदर मी कविता लिहिलेली आहे, मराठी भाषा कशी चांगली आहे. पण मराठी भाषेची अधोगत अधोगती मराठी माणसांनी अगोदर केली असं मला वाटतं. कारण मराठीत मी मुस्लिम आहे, मला बघितल्याबरोबर ते माझ्याशी हिंदी बोलतात आणि मराठी भाषा मग पाठीमागे पडली असं म्हणतात. तर सुरुवातीला जे मराठी भाषेचं अभिजात दर्जा मिळावा म्हणून खूप प्रयत्न, कोमस आपण सुद्धा खूप प्रयत्न केले, त्यांनी सगळ्यांची मोहीम राबवली होती. मधु मंगेशकर सरनी सरांनी सुद्धा खूप प्रयत्न केले आणि आज ना उद्या त्याला यश येईल असं वाटतं. पण मराठी शाळांचं जे तुम्ही म्हणता ना, ते मराठी शाळा बंद पडण्यामागे शासन, पालक आणि शिक्षक या तिन्हींचा हात आहे असं मला वाटतं. माझे विचार सगळ्यांना पटतीलच असे नाही, कारण सांगते, जर दुसऱ्या खाजगी शाळांसारख्या मराठी शाळा जर शासनाने तयार केल्या असत्या, त्या पद्धतीने त्यांना अनुदान देऊन त्या पद्धतीने त्याची सगळं हे केलं असतं, तर पालकांनी आपल्या मुलांना तिथे घातलंच असतं ना. कारण ज्या ठिकाणी चांगल्या इमारती आहेत, ज्या ठिकाणी सुविधा आहेत, लोकांचा ओढा तिकडेच असतो. आणि लोकांना असं वाटतं इंग्लिशमध्ये मुलं शिकली की शहाणी जाईल, तसं नाही. मी सुद्धा मराठी शिक्षण मराठी माध्यमातून शिक्षण घेतलेलं आहे. यशवंतरावजी चव्हाण आपले उपपंतप्रधान होते. इतकीच जी लोक आजपर्यंत तत्वनिष्ठ तत्व वक्ते होते, हे सगळी लोक मराठी शाळेतूनच शिकून इथपर्यंत आलेली आहेत. त्यामुळे माध्यमाचा प्रश्न असतो, शिक्षणाचा प्रश्न असतो तिथे. आणि शिक्षकांनी सुद्धा जर मुलांना गोडी लावली, थोडा प्रमाण या तिन्हीचा आहे, या तिन्हीनी जर शासनाने जास्त लक्ष दिलं तर त्याचा फायदा आहे. पण शासनच आता ते बंद पाडतं.